भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये गेली आणि तशीच या मोर्चाची चर्चा आपल्या उमरीमध्ये सुद्धा झालेली. आणि आपल्याच उमरीमध्ये आपल्या दोन पोरांनी त्या मोर्चाचे स्टेटस ठेवले आणि वंचित बहुजन आघाडीच्या आर एस एसच्या विरुद्धच्या मोर्चाचे स्टेटस ठेवल्यासाठी इकडच्या गावगुंड्यांनी, इकडच्या प्रास्तापितांच्या भाडोत्री गुंड्यांनी त्या मोरां पोरांना पकडून मारायचा प्रयत्न केला. पुढच्या तीन तासामध्ये वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते इथे आले, पोलिसांना बोलवलं आणि जे मारेकरी होते त्यांना बरोबर वंचित बहुजन आघाडीनी वंचितांचा दणका दाखवून दिला आणि दाखवून दिलं की वंचित कोण आहे. आणि मी परत एकदा म्हणतो की वंचित बहुजन आघाडी हा लढवय्यांचा पक्ष आहे आणि तसेच दोन लढवय्ये आज आपल्यामध्ये उभे राहिलेत, आपल्यामध्ये उपस्थित आहेत. ओमकार लांडगे दादा, हम्म? ओमकार लांडगे आणि संकर्ष लांडगे हे दोन लोक आपल्या बरोबर उभे आहेत. हीच ती दोन पोरं होती ज्यांना आर एस एसच्या लोकांनी, भाडोत्री गुंड्यांनी इकडे मारण्याचा प्रयत्न केला होता. आणि आज या गुंड्यांना मी एकच गोष्ट म्हणतो, आज इथे उपस्थित राहिलेली गर्दी बघा, आज इथे उपस्थित राहिलेली लोक बघा. जर परत वंचित बहुजन आघाडीच्या लोकांना, जर परत दलितांच्या, वंचितांच्या, बहुजनांच्या पोरांना, मुसलमानांच्या पोरांना स्टेटस ठेवण्यासाठी, पोस्ट टाकण्यासाठी किंवा वंचित बहुजन आघाडीचं काम करण्यासाठी कोणीही हात लावला तर इतकी सगळी लोक तुम्हाला सोडल्याशिवाय राहणार नाहीत. हे मी हे मी आज इथे उभं राहून तुमच्या उमरीमध्ये ओमकार दादा आणि संघर्ष दादांना बरोबर घेऊन सांगतोय. ह्याला विनंती समजायची तर विनंती समजा, आव्हान समजायचं असेल तर आव्हान समजा आणि धमकी समजायची असेल तर धमकी समजा. परत एकेकाही वंचिताच्या पोराला, दलिताच्या पोराला, मुसलमानाच्या पोराला कोणीही हात लावला तर त्याला इकडे वंचित बहुजन आघाडी तोडून हकलल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आपल्या सर्वांसमोर सांगतो. आणि मित्रांनो, जाताना मला आपल्या सर्वांसमोर एकच मुद्दा मांडायचा की हा जो पक्ष आहे हा लढवय्यांचा पक्ष आहे. भाऊ, तुझं वय किती? सतरा. तुझं वय किती? सतरा. बघताय तुम्ही, ह्या पक्षात सतरा वर्षाची पोरं लढायला लागतात. सतरा सतरा वर्षाची पोरं इकडच्या प्रास्तापितांना झुकवतात आणि जेव्हा बाळासाहेबांना भेटायला जातात तेव्हा नांदेडच्या एस पी ला सुद्धा पळत येऊन या दोघांची माफी मागायला लागते. अशी परिस्थिती इथे उभी राहते. आणि जेव्हा एस पी बाळासाहेबांना भेटायला गेले तेव्हा एस पींनी बाळासाहेबांना म्हटलं की अहो बाळासाहेब, या दोघांनी अजून एफ आय आर वरती सही नाही केली, यांना सांगा एफ आय आर वरती सही करायला, मगच आम्ही तक्रार आमच्या पद्धतीने पुढे करू शकतो. तेव्हा हे दोघं काय बोलले माहितीये का तुम्हाला? माहितीये का? हे दोघं म्हटले आम्हाला तक्रार नाही करायची, आम्ही इकडे आलो तर फक्त बाळासाहेबाला बघायला. बाळासाहेब आणि एस पी गेले की त्या गावगुंड्यांना आम्ही आमच्या पद्धतीने बरोबर बघून घेतो. ही बोलण्याची हिंमत ठेवणारे हे दोन सतरा वर्षाची पोर आहेत आणि ह्या सतरा वर्षांच्या पोराला लढायला हिंमत देणारा हा आंबेडकरवादी विचार आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना परत एकदा म्हणतो की हा लढवय्यांचा पक्ष आहे, हा लढणाऱ्यांचा पक्ष आहे, हा मार खाणाऱ्यांचा नाही, हा तोडणाऱ्यांचा पक्ष आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रस्थापित असो, आर एस एस असो, भाजप असो, त्यांची गुंडे असो, अर्धे चड्डीवाले असो, धारकरीवाले असो, कोणी समोर आलं तर त्यांना तोडल्याशिवाय राहणार नाही. या निवडणुकीत फक्त आणि फक्त आपली साथ पाहिजे, एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. सर्वांना माझा जय भीम, जय संविधान.